नमस्कार. समस्त बापट बंधू भगिनींना माझा म्हणजे सौ अनुया अवधूत बाम आणि पूर्वाश्रमीची सुनीता विनायक बापट हिचा सविनय सादर प्रणाम. आज मी आपल्यासाठी काही किस्से घेऊन आले. आपल्या बापट संमेलनात आपण खूप मजा करणार आहोत, पण त्यापूर्वी काही जणांना आपला परिचय व्हावा म्हणून हा सगळा खटाटोप. मी 1973 मध्ये नाटकामध्ये काम करायला लागले. म्हणजे जवळजवळ तब्बल 50 वर्ष मी रंगभूमीवर कार्यरत आहे. मी ज्या वेळेला काम करायला लागले त्यावेळेला गावागावात वीज पोचलेली नव्हती आणि STची सेवा सुद्धा उपलब्ध झालेली नव्हती. त्यामुळे तिथे म्हणजे पारावरचं नाटक जे म्हणतात तिथे आम्हाला बैलगाडी न्यायला यायची. वाटेत पुलही झालेले नव्हते, त्यामुळे गावं जोडली गेलेली नव्हती. म्हणून मग होडीचा प्रवास आणि पुढे बैलगाडीचा प्रवास, आणि मग आम्ही ज्या ठिकाणी नाटक असेल तिथे पोचायचो. तिथे गावातल्या सगळ्या पेट्रोमॅक्सच्या बत्त्या एकत्र आणल्या जायच्या आणि बाजूबाजूला जी दोन झाडं असतील त्याच्या मध्यभागी दगडावर गावातल्या फळ्या एकत्र जमवून त्या बत्त्या समोरच्या बांबूला बांधून नाटक सादर केलं जायचं. कुठेतरी लांब मळ्यामध्ये एखादा जनरेटर आणलेला असायचा. आणि गंमत अशी व्हायची की अगदी डोळ्यात पाणी आणून मी एखादं वाक्य म्हणायला लागायचे आणि त्या सगळ्या पेट्रोमॅक्सच्या बत्त्या डीम व्हायला लागायच्या. मग आतून लोक यायची आणि मला सांगायची, त्यावेळेला नटीला बाई म्हणत असत. नटी हा एक फार मोठा शब्द होता. तर म्हणायचे की बाई जरा वेळ थांबा, आम्ही बत्तीला पंप मारतो. आणि मग ते बत्तीला पंप मारेपर्यंत डोळ्यात पाणी आणून तसंच रंगमंचावर मला उभं राहायला लागायचं. अशी होती त्यावेळची बत्तीवरच्या नाटकाची गंमत. आता काही टेक्निकल बाजू तुम्हाला मी सांगते. मेकअप कसा असायचा, तर एखाद्या जर नाटकामध्ये वेडा दाखवायचा असेल तर त्यावेळेला उपलब्ध असणारी चहाची पावडर ही स्पिरिट गमवर अशी गालाला चिकटवली जायची. पण व्हायचं असं की पहिला अंक संपतोय न संपतोय तोपर्यंत गालावरची बरीचशी चहा पावडर खाली पडलेली असायची. ही एक अजून एक मेकअपची गंमत होती. समजा एखाद्याने गोळी मारली, एक व्हिलन आहे आणि त्याला गोळी मारायची, तर मग रक्त कसं दाखवायचं, तर शर्टाच्या आतमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीत तांबडी शाई ही घालून ठेवायची आणि त्याला पिन लावून घट्ट रब्बर लावून ती शर्टाच्या आतमध्ये पिशवी बांधून ठेवायची. आणि शर्ट मात्र त्यावेळेला बरोबर पांढऱ्या रंगाचा वापरायचा, कारण बत्तीवरचं नाटक असल्यामुळे गोळी मारल्यानंतर ते रक्त शर्टावर पडलंय, त्याचे डाग पडले म्हणजे रक्त दिसण्यासाठी शेवटच्या प्रेक्षकाची दाद घेतली जायची. मग जेव्हा गोळी मारली जायची व्हिलनला तेव्हा तो व्हिलन असं आ करून छातीत कळ आल्यासारखं ती पिशवी दाबायचा आणि फाक्कन ते सगळं रक्त ते पांढऱ्या शर्टावर पडायचं आणि लोकांच्या टाळ्या मिळायच्या. अजून एक गंमत सांगते. जेव्हा दाढी आणि मिशी याचा वापर करायचा असेल तेव्हा त्या काळात काही अशा क्रेप उपलब्ध नव्हत्या. तर मग काय केलं जायचं? घोंगडी घातलेली असायची मला मेकअपसाठी, मग त्याच्या आचळ्या कापल्या जायच्या आणि बाजूला एखादं जर फणसाचं झाड असेल तर त्याच्यावर सरसर कोणीतरी वर चढायचा आणि फणसाची एखादी कुयरी खाली काढून आणायचा आणि मग त्या कुयरीला आलेला जो रस असतो, जो चीक असतो, त्या चिकावर त्या घोंगडीच्या आचळ्या दाढी आणि मिशी अशा करून बांधल्या जायच्या. आणि मग एखादा काळा दोरा घ्यायचा आणि काळा दोरा दाढी आणि मिशीपुरता ठेवायचा आणि पुढचा संपूर्ण दोरा हा मेकअपच्या रंगात बुडवून तो बांधला जायचा की जेणेकरून ही खरी दाढी मिशी आहे असा एक आभास निर्माण केला जायचा. अशा होत्या त्यावेळच्या खूप गमती जमती. अजूनही खूप काही सांगण्यासारखं आहे, ते आपण प्रत्यक्ष भेटीत बोलू, पण आत्ता इथेच पूर्णविराम घेते. धन्यवाद.